नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आत्ता ना वाजलेले दुपारचे साधारण तीन सव्वा तीन होत आले असतील. मला काही झोपच येईना आणि नवन्याही झोपत नव्हती, त्यामुळे म्हटलं झोप राहू द्या बाजूला, थोडंसं काहीतरी खाऊयात. तर मला आठवलं की टरबूज ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये आणि हे टरबूज कापून ना दोन चार दिवस झालेत आणि यावेळेस खाल्लंच नाही कोणी. तर म्हटलं ठीक आहे, टरबूज तर खायची इच्छा नव्हती, पण म्हटलं ठीक आहे ज्यूस ट्राय करावा, कारण मी आत्तापर्यंत टरबूजचा ज्यूस ना कधी पिलेली नाही किंवा बनवला देखील नाही, म्हणून म्हटलं आज ट्राय करून पाहावात. आणि नवन्याला आणि मला ना ज्युसेस हे प्रकार फार आवडतात, जे फ्रेश फ्रूट्स किंवा व्हेजिटेबल्स असतील, जसे की मला बीटरूट आणि कॅरेट म्हणजे बीटाचा आणि जो आपलं गाजर असतं ना त्याचाही ज्यूस फार आवडतो. असे जे फ्रेश ज्यूस असतात ना ते आमच्या दोघींना आवडतात जास्ती करून. तर इथे ना आज हे घरी होते, कारण आज शन रविवार आहे त्यामुळे. तर मग म्हटलं की यांना विचारावं तुम्ही पिणार आहात की नाही ज्यूस ते. तर त्यांना ज्यूस हे प्रकार फारसे आवडत नाही, ते शक्यतो फक्त त्यांना पायनॅपलचा ज्यूस मिळाला ना तर तो ते छान आवडीने पितात, नाहीतर इतर कुठले नाही पित. आणि ते बोलले की मला टरबूज म्हणजे ज्यूस नको आहे, पण मला टरबूज कट करून दे खायला. आणि ते खूप जास्तीही नाही खात, फार थोडंसं खातात. तसं मी आणि नवन्या जर टरबूज खायला <laughs> बसलो ना तर जवळपास अर्धं म्हणजे कमीत कमी अर्धं टरबूज आम्ही बसल्या बसल्या दोघीजणी खातो, ते फार थोडंसं खातात. तर मग आमच्या दोघींना ज्यूस करण्यासाठी काही टरबूज ना मी मिक्सरच्या भांड्यात घेतलं पीस करून, तर थोडंसं लिंबू पिळलं आणि मीठ टाकलं. तुमच्याकडे जर काळं मीठ असेल ना तर ते टाका, त्याने अजून छान टेस्ट येईल. छान असं हे मिक्सरला बारीक करून घेतलं आणि त्यानंतर माझ्याकडे ना मोठी चाळण आहे ज्यात मी पुरण वगैरे चाळते. तर म्हणजे त्यात मी पुरण कमीच करते, पण चिंचेचं म्हणजे पल्प बनवायचं असेल किंवा असं काही मला ज्युसेस बनवायचे असेल जसं बीटचं, गाजरचं, तर तेव्हा मी ती चाळण वापरते. तर त्या चाळणीतनं मी हे ना छान असं गाळून घेणार आहे, म्हणजे त्याच्या बिया वगैरे आहेत ना त्या व्यवस्थित एक साईडला होतील आणि माझा मला व्यवस्थित असा ज्यूस मिळेल. तर इथे मी आणि नवन्या दोघेच ज्यूस पिणार आहोत. तर नवन्याला शक्यतो मी काचेचे ग्लास नाही देत ज्यूस प्यायला, पण म्हटलं चला आज देऊयात. फार कमी वेळा दिलेले आहेत म्हणजे, कारण ती छोटी आहे अजून, कुठलीही गोष्ट खाताना पिताना ती खेळत खेळत खाते किंवा पिते, तर चुकून फुटेल वगैरे या कारणामुळे मी तिला नाही देत, पण यावेळेस दिलं. दोघींनाही छान असा मी ज्यूस ग्लासमध्ये गाळून घेतला आणि त्यानंतर यांच्यासाठी मी थोडंसं जे वॉटरमेलन आहे ना ते कट करून घेतलं. इथे आमच्या दोघींचा ज्यूस मस्त असा रेडी झाला. यांच्यासाठी वॉटरमेलन कट करून घेतले. आता आम्ही हे द तिघंही बसून निवांत असं खाऊन घेतो.
आणि थोडीशी सर्दी खोकला आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे हे ना बऱ्याच वेळ आधी मी टरबूज बाहेर काढून ठेवलं होतं आणि त्यानंतर हे केलं आहे. थंड नाही आहे. सर्दी खोकल्यामुळे शक्यतो आम्ही थंड आणि तेलकट किंवा आंबट ह्या गोष्टी टाळतो आहे सध्या. जेवढं शक्य होईल तेवढं, थोडंफार तर खाण्यात येतच. तर इथे हे त्यांची मॅच बघत होते, मे बी हो मॅचच चालू होती. तर मॅच होती की हो बरोबर आहे, मॅच होती त्या दिवशी भारत पाकिस्तान. तर ती ते पाहत होते आणि इथे नवन्या खेळत होती, तर तिला दिला आणि तिला ज्यूस वगैरे अशा गोष्टी म्हणल्या ना तिला फार मज्जा वाटते. त्यातल्या त्यात हे आंबट नव्हतं, तिला जेव्हा आंबट ज्युसेस असतात ना तर तिला प्रचंड आवडतात. यांना मी टेस्ट करायला दिलं जबरदस्ती, तर यांनी अगदी फक्त असं लावलं आणि रिटर्न दिला, कारण यांना नाही आवडत या गोष्टी. त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी ना थोड्या काही गोष्टी आणायच्या होत्या, तर त्या घेऊन आले आणि मी इतकी खुश होते ना का ते मी हे तुम्हाला दाखवेलच पुढे. तर माझं अचानक ठरलं, हे संध्याकाळी एका लग्नाला जाणार होते रात्री, तर म्हटलं मग आमच्या दोघींसाठी ना मी मोमोज बनवते. त्यासाठी मी कोबी आणि गाजर घेऊन आली होते आणि त्याचबरोबर ना मला मार्केटमध्ये ना कैरी मिळाली आणि मी कैरी खूप दिवसांची पाहत होते, खूप दिवस झाले मला खायची होती. तसं तर मलाही सर्दी खोकला आहे, पण मला दम नाही निघणार ते खाल्ल्याशिवाय. आणि येताना नवन्याला टिफिन बॅग घेऊन आलो, तर तिचं चाललं होतं मम्मी माझी बॅग पण दाखव ना, तर ती दाखवत होते. तिची बॅग जी ना ती खूप खराब झाली होती, खूप म्हणजे खूप. आणि खूप दिवस झाले मी म्हणत होते की आज आणेल मग आणेल, पण ते तसंच राहत होतं. आणि मला थोडा थोडासा खोकला आहे, तरीही मला ते काही कंट्रोल होणार नाही, म्हणून मी थोडीशी तरी कैरी खाणारच. आणि इथे ना मी मोमोजसाठी चटणी बनवायला टॅमॅटो, लाल मिरची आणि लसूण जो आहे ना तो छान असा शिजवून घेतला आहे पाण्यात उकळून. आणि त्यानंतर मी कैरी खाऊन घेतली. यांना कॉफी बनवून दिली, नवन्याला चॉकलेट दूध बनवून दिलं. ते दोघं गॅलरीत बसून पित होते आणि मी किचनमध्ये मस्त अशी कैरीला मीठ मिरची लावून खात होते. खूप भारी लागतं हे खायला आणि मला प्रचंड आवडतं. तर त्यानंतर हे गेले वगैरे, माझं सगळं आवरून झालं. म्हटलं बसण्यापेक्षा ना आपण लगेच तयारीला लागूयात, कारण जेव्हाही अशा काही गोष्टी बनवायच्या असतील ना चायनीज किंवा मोमोज वगैरे, तर त्यांना भाज्या वगैरे चिरायलाच जास्त वेळ लागतो. तर इथे मी एका पॅनमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यात अद्रक आणि लसूण बारीक असं चिरून घेतलं आहे. तो थोडासा परतल्यानंतर त्यात मी कांदा चिरून घेतला आहे बारीक, तो देखील थोडासा परतवून घ्यायचा. ह्या भाज्या काय आपल्याला खूप जास्ती परतवायच्या नाही आहे. तर इथे मी फक्त कांदा, लसूण, आलं, कोबी आणि गाजरच वापरलं आहे. त्यात तुम्ही शिमला मिरचीही टाकू शकता, पनीर टाकू शकता, ब्रोकली टाकू शकता. म्हणजे ज्या काही भाज्या चायनीजमध्ये वापरतो त्या तुम्ही यात वापरू शकता.
टेस्टला खूप छान लागतात आणि मस्त होतात. पण मला सध्या फक्त ह्या दोनच गोष्टी हव्या होत्या. घरात शिमला मिरचीही होती, पनीरही होतं, पण मला ते बाकीचं काहीच नको होतं. मी आधी सा अगदी साधे सिंपल एवढ्या दोनच भाज्या घेतल्या, कोबी आणि गाजर. हे थोडंसं असं परतल्यानंतर ना यात थोडंसं मीठ घालून घेतलं. त्याच्यानंतर मिरपूड, आपले जे मिरे असतात ना अख्खे, ते मी खलबत्त्यात छान असे बारीक करून घेतले आणि एक चमचा ते टाकून घेतलं. यात तुम्ही हिरवी मिरचीही बारीक चिरून घालू शकता, पण नवन्या खाणार आहे त्यामुळे मी त्यात हिरवी मिरची घातली नाही. आणि आपल्याला मिऱ्याच्या पावडरने थोडाफार तिखटपणाही येतोच, थोडा नाही खूप जास्ती येतो. तर तुमच्या टेस्टच्या याच्यानुसार मिरपूड तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण ती तिखट लागते. त्याच्यानंतर याच्यात मी एक दोन चमचे ना सोया सॉस घालून घेतला, त्याने याची टे टेस्ट जी ते अगदी अप्रतिम येते. हे छान असं परतवून घ्यायचं. परतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि चटणी बनवून घेऊ आता आपण. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात तो शिजलेला टॅमॅटो त्याचे साल काढून घेतले. लाल मिरच्या टाकल्या होत्या मी पाण्यात शिजायला, म्हणजे उकळून घेतलं आहे छान असं हे सगळं. आणि त्याच्यात लसूण आहे तर हे छान असं बारीक करून घेतलं मिक्सरला. त्यानंतर त्या भांड्यात ते जे थोडं पाणी होतं ते घालून थोडासा सोया सॉस, थोडंसं व्हिनेगर, थोडीशी मिरपूड आणि मीठ टाकून हे घट्ट असं करून घेतलं. आणि त्यानंतर मी मोमोजच्या तयारीला लागले. तर इथे ना मी अर्ध गव्हाचं आणि अर्ध मैदा असं पीठ मळून घेतलं आहे मीठ टाकून. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण मैदा वापरू शकता किंवा पूर्णपणे गव्हाचं पीठही वापरू शकता, पण मी दोन्हीही निम्मं निम्मं घेतलं आहे, कारण मैद्याने ना असं त्याला थोडं जो चिकटपणा येतो ना त्याने छान असे शेप जे ते मोमोजचे बनवता येतात. यासाठी टेस्टमध्ये म्हणाल तर गव्हाचं पीठ वापरलं तर अगदी थोडासा फरक पडतो, पण ते थोडं हेल्दी होऊन जातं. त्यामुळे तुमच्या चॉईसनुसार तुम्ही पीठ वापरू शकता. तर अगदी छोटे छोटे गोळे घेऊन आम्ही ह्याच्या अशा पुऱ्या लाटून घेणार आहेत. आणि हे अगदी पातळ लाटात, जाडसर लाटू नका. जाडसर लाटलं ना तर ते खाताना थोडंसं जास्ती पिठाची लेअर आल्यावर मजा नाही येत. तर हे मी छान असं पातळ लाटून घेतलं. त्यानंतर जे सारण मगाशी भर बनवलं होतं ते घालून याचे मस्त असा मोमोचा शेप दिला. तुम्हाला ज्या प्रकारे शेप देता येतील ते द्या. शेपने फार असा काही फरक पडत नाही. तुम्हाला वाटेल आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे मोमोज तयार करा. मजा येते खायला. आणि इथे ना बाहेर मार्केटमध्ये मिळतात ना, तर त्यात हे जे फिलिंग जे भरतात ना आतलं ते खूप कमी असतं. मला असं खूप जास्ती त्यात सारण भरलेलं आवडतं. तर म्हटलं बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरीच बनवावेत आणि माझ्या टेस्टनुसार मला ते बनवता येतात. आणि मी इथे हे काही बनवले. पहिलं ना मला आठवतच नव्हतं की मी कसा शेप बनवायचे, तर आधीचे शेप ना मी खूप वेगळे बनवले, पण नंतरचे जेव्हा बनवले होते ना ते खूप छान झाले होते. पण तेव्हा मी काही व्हिडिओ वगैरे घेतलाच नाही त्याचा. म्हटलं ठीक आहे चला जाऊ देत, शेपने तसाही फारसा काही फरक पडणार नाही.
तशाच पद्धतीने मी जे बाकीचे मोमोज आहेत ना ते करून घेणार आहेत. आणि हे आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. मी फ्राईड नाही खात शक्यतो, त्यामुळे मी चाळणीला छान असं तेल लावून घेतलं आहे, त्यावर हे ठेवलं. आता हे एका पातेल्यात ठेवून छान असं स्टीम करून घेणार आहेत, कारण मला स्टीम मोमोजच जास्ती आवडतात. एक तर स्टीम नाही तर कुरकुरे, दोन्हीपैकी एक मोमोज आवडतात. त्यातल्याच त्यात स्टीम मोमोज जरा जास्ती आवडतात, त्यामुळे मी हे छान असे स्टीम करून घेणार आहे. आणि मी यात ना गव्हाचं पीठ टाकलं होतं, त्यामुळे याचा कलर जो ना तो थोडासा असा वेगळा आला आहे. जर पूर्णपणे मैद्याचा केला तर वरचं जे आहेत ना ते असे पांढरे होतात. ही आहे नवन्याची प्लेट आणि तिला चटणी थोडीशी दिली कारण खूप तिखट झाली. आणि ही माझी प्लेट, कारण मला तिखटच खायचं होतं म्हणून मी थोडी जास्ती तिखट केली. आणि नवन्यालाही मोमोज प्रचंड आवडतात, मला आणि नवन्याला, यांना अजिबात आवडत नाही. तर तिला ना चटण्या वगैरे फार आवडतात, तर ती फक्त चटणी तेच खाऊन म्हणते मम्मा छान झाले पण थोडंसं तिखट झाले. म्हटलं मी ट्राय करून पाहते कसं लागतं आहे. आणि मलाही खरं दम निघत नव्हता. मी खरंच सांगू का, ह्यावेळेसचे मोमोज खूप म्हणजे खूपच भारी झाले आणि चटणी खूप अशी तिखट झाली होती, मजा येत होती खायला. आणि मला असं वाटलं होतं नवन्या फार फार तर दोन ते तीन खाईन, पण तिनेही खूप छान खाल्ले. ते गरम होतं ना तर तिला ते असे फोडून द्यावे <laughs> लागत होते आणि तिलाही मजा येत होती खायला. आणि तिने ह्यावेळेस आतलं दरवेळेस ती काय करते, खाते पण थोडीफार जे आतलं फिलिंग आहे ना ते कमी करते आणि मग खाते, ते फिलिंग काढून ठेवते. पण ह्यावेळेस तिने ते सुद्धा खाल्लं होतं आणि आम्हाला मोमोज कमी पडले करतो दोघींना एवढे करून देखील. तर यांना येताना ना मी पेस्ट्री घेऊन यायला सांगितली होती आणि त्यांना मी सांगत होते की अहो मोमोज खूप मस्त झाले होते असं तसं. आणि पेस्ट्री बघून मी खरंच खूप खुश झाले होते, कारण मला याचा केकही आणि पेस्ट्रीही जी मॉन्जिनिसची आहे ना चॉकलेट डचची ती प्रचंड आवडते, प्रचंड म्हणजे प्रचंड. तर इथे माझ्यासाठी आणि नवन्यासाठी ते घेऊन आले होते. ते नाही फारसे म्हणजे असे चॉकलेटचे त्यांना असं वेड नाही, तेवढा तेवढं खातात. म्हणजे आता ते जेवून आले होते म्हणून त्यांनी टाळलं, नाही तर खातात बऱ्यापैकी. पण मी फार वेडी आहे चॉकलेट च्या गोष्टींसाठी. आणि हे जेवले होते त्यामुळे हे बोलले की यांना नको आहे, पण तरी आम्ही थोडंसं टेस्ट करायला दिलं. माझी आणि नवन्याची मस्ती करून इथे खाण्याचं काम चालू होतं. त्यांना मी म्हटलं तुम्ही थोडं तरी खात, तर नाही बोलले, कारण जेवल्यावर त्यांचं जेवण जर भरपूर झालं तर ते नाही खात असं गोड वगैरे. तर मी थोडं टेस्ट करायला दिलं तर नवन्याचं म्हणणं होतं की मम्माच्या आधी माझं खा, ती नेहमी असंच करते. मी जर कधी त्यांना काही द्यायला लागले ना तर तिचं म्हणणं असतं मम्माच्या आधी माझं खा. आत्ताही ती इथं हेच करत होती. तर छान वाटतं असं जेवण झाल्यावर मला चॉकलेटचे डेझर्ट मिळाले किंवा कॅडबरी मिळाली ना तरीही मी खुश असते. तर तोच आनंद इथे माझ्या चेहऱ्यावर आहे आणि फार मस्त वाटलं.
तर असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.